जय शिवराय येणाऱ्या दोन दिवसामध्ये म्हणजे बारा डिसेंबरला माझा आणि संजनाचा मुलगा आदित्यवर्धन याचा वाढदिवस आहे आमचा वाद हा अर्थातच त्याच्या जन्माच्या अगोदरपासूनचा आहे कारण लग्न त्याच्या जन्माच्या अगोदरपासून त्याच्यात त्याला का ओढायचा म्हणून मी निर्णय केला की त्याला ओढायचं नाही आता त्याला एकोणतीस ला पुढं करायचं आहे कारण की शेवटी घरामध्ये तर तेवढंच एक लिकडू आहे मात्र त्याला प्रॉपर्टी ट्रान्सफर करत असताना ज्या अडचणी आल्या की त्यावेळेला संजनाने विरोध केला ज्याचे डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत स्वतःच्या मुलाला प्रॉपर्टी देण्याला कोण बाई विरोध करते तोच प्रकार मला आता जाणवतोय कारण का कन्नड शहरामध्ये मी आदित्यच्या वाढदिवसाचे बोर्ड लावलेत मात्र संजनाच्या एकाही कार्यकर्त्यांनी किंवा तिने बोर्ड लावलेला नाहीये आता हा मुलगा हा दोघांचा आहे ना ब बच अभिष्ट चिंतन करायला ह्यांना काय प्रॉब्लेम आहे हर्षवर्धन बाराचा आहे चौदाचा आहे नालाय काय हरामखोर आहे मरतीने बाई आणली असं केलं तसं केलं भगवंताला माहिती काय कर आणि काय खोट पण वाटेल तितके माझ्यावरती आरोप ठेवून इलेक्शन मध्ये इव्हीएम आणि काउंटिंग घोटाळे करून काय करायचं नाही ते सगळं करून तुम्ही ते पद मिळवलंय ठीक आहे अभिनंदन आहे तुमचं तरी सुद्धा का करण की ठीक आहे बाबा तुम्हाला मिळालं ना चला समाधान आहे आम्हाला पण आम्हाला वाईट नाही आहे पण कमीत कमी लेकराला तरी व्हा नवऱ्याला नाही झालात नका हो पण लेकराला व्हा म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्या विनंती करतो हात जोडून अरे लेकरू माझंच नाही आहे तुमचं पण आहे लावा बोर्ड्स बारा डिसेंबरला फक्त हर्षवर्धनचे बोर्ड नाही दिसले पाहिजे संजनाचे पण बोर्ड दिसले पाहिजे की आदित्यवर्धनचं अनिष्ट चिंतन आणि जर तुम्ही तेही नाही करू शकलात ना तुमच्यातला क्रूरपणा हा आता माझ्या बाबतीतच नाही राहिला तर तो आदित्यच्या बाबतीतही प्तित तुम्ही सुरू केलाय हे निदर्शनच लोकांच्या येईल तुम्ही कितीही पोलिसांच्या सिक्युरिटी आणि गार्ड घेऊन फिरलात आणि टाईट मध्ये वागलात कारण की देशाचा सर्वोच्च माणूस तुमचा राज्याचा सर्वोच्च माणूस तुमचा जिसको मर्जी ठोक सकते जिसको मर्जी उठा सकते जिसको मर्जी जो कर सकते हे अगर तुम्हारे मे है ना लेकिन तुम्हारी अंतर आत्मा तुमको कभी भी परमिशन नहीं देगी खुश की क्योंकि खुश रहना ना ये भगवान की आत्म्या है त्याच्या हातात आहे तुम्ही मर्सिडीज गाड्या घेऊन फिरू शकता पण तुम्ही खुश ना घाऊ शकत बॉस खुश राहायचं असेल तर भगवान परमात्म्याचं जे सत्य आहे ते अंतर आत्म्याला पटलं पाहिजे तेव्हा अंतर आत्मा तुम्हाला खुश ठेवते तुम्ही कपडे चांगले घालू शकता पण तुमच्या चेहऱ्यावरती नॅचरल स्माइल कधी येणार नाही ते आणायची असेल तर ठीक आहे नाही झाला किमान आदित्य जात तरी व्हा धन्यवाद बारा डिसेंबर